नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. मिरजेत भव्य विसर्जन मिरवणुका, सांगली मीडिया कम्युनिकेशन कडून थेट प्रक्षेपण. स्थानिकच्या निवडणुका आघाडीच्या माध्यमातूनच लढणार, लवकरच जयंत पाटील यांच्याशी चर्चा करणार, विश्वजित कदम यांचे संकेत. आणि मिरजेत आज कडेकोट पोलीस बंदोबस्त, गणेश विसर्जन, 7 वरिष्ठ अधिकारी, 95 पोलीस अधिकारी, 850 कर्मचारी तैनात.